पवार ची तपास दाखल झालेला आहे. पण ही आमची मागणी. त्या ठिकाणी त्यांच्यावरती अन्याय अत्याचार झालेला आहे त्या ठिकाणी शिवसेना त्यांच्या मागे उभी राहणार आहे. आम्ही त्यांच्या प- प- शंभर टक्के आमच्या पण पार्थ पवारवरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि चौकशी निपक्षपाती व्हावी होण्यासाठी अजित पवारांचा राजीनामा त्यांनी दिलाच पाहिजे.
झालं झालं, जाऊ द्या. कायदा हा सर्वांना सारखा आहे.
अन्याय होतोय. त्रेचाळीस एकर जागा आहे. आमच्या जागा मिळाली पाहिजे. आम- अहो, त्यांनी आमच्या नावावर जागा करून द्यायला पाहिजे. स्वतःच्या नावावर अठ्ठेचाळीस तासात जागा दिली. आमच्या नावावर आम्ही आमच्या नावावर का होत? आमच्या नावावर जागा व्हायला. आत्महत्या करू आम्ही. आत्महत्या करू, आत्महत्या. कालदास बाबा गायकवाड चालते लातूर.
नेमके आंदोलनाला आले
जागा मोठ्या जागा आहे. एक ते सव्वीस हिस्से. एक ते सव्वीस हिस्से. एक ते सव्वीस हिस्से. हिस्से. काही एक रुपया घेतला नाही आम्ही. गव्हर्नमेंट
ते आहे ती.
गव्हर्नमेंट रुपये घेतला नाही आमच्या म्हणून आमची नावं तिथे आहेत. आणि आमची नावं पण गेली. भेटलेला नाहीये.
पंचावन्न म्हणले.
हा यांनी हस्तांतरण झालेला आहे. अधिकारी तुम्हाला सगळं खोटं सांगतायत मीडियाला की आम्हाला समाजाला पैसे दिलेले आहेत. महार समाजाला हे काही भेटलं नाही. छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्ही इनामी होतो, इमानी होतो म्हणून आम्हाला इनाम भेटलेला आहे. हा ऐतिहासिक वारसा आहे. हा म्हणजे कोरेगाव पार्क नव्हे, हा आहे. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची धर्मपत्नी होती आणि त्यामुळं या समाजाने जो त्या काळात स्वराज्यासाठी कार्य केलंय त्याचा इनाम आहे ही जमीन. हा ऐतिहासिक वारसा. आज या राज्यकर्त्यांनी, अधिकाऱ्यांनी, भांडवलदारांनी या जमिनी याचा आज सुरुवात आहे. नाहीये. किंवा हे गाव ऐतिहासिक आहे, गायकवाड होते आणि छत्रपती शिवाजी महाराजांची एक बायको गायकवाडांची धर्मपत्नी गायकवाडांची होती.
आता सध्या.
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापन करताना त्यांच्या धर्मपत्नी या मुंडव्याच्या होत्या. या मुंढवा गावामध्ये ही जमीन आहे आणि या गायकवाड कुटुंबाला शिवाजी महाराजांनी इनाम म्हणून ही जमीन दिलेली आहे. हा ऐतिहासिक वारसा जर जपायचा असेल तर माझे बंधू पण आहेत, माझे गायकवाड साहेब आहेत, अप्पा साहेब आहेत, हे सगळे गावठी गायकवाड कुटुंबावरती अतिशय घोर असा कम्युनिस्टच्या काळामध्ये हा अन्याय झालेला आहे आणि हा अन्याय आता पुनश्च हे बाबू लोक, अधिकारी लोक आणि राज्यकर्ते भांडवलदार मिळून गिळंकृत करण्याचा प्रयत्न करत आहेत. ही एक पर्पज साठी, एका कारणासाठी जागा दिली होती बायोलॉजिकल, परंतु ते पूर्ण झालेलं नाहीये. आणि आता जर ही जमीन कुणाला विकली असेल तर मूळ मालकांना परत द्यावी या मालकांना. हे आमचं आव्हान आहे महार वतनदार परिषदेतर्फे. पुणे जिल्ह्यामध्ये पवार कुटुंब सगळ्या बाजूंनी जमिनी खात आहे हे दिसून आलेलं आहे. हा मुंढवा गाव आहे, याचा इतिहास आहे. सीबीआयची इन्क्वायरीची आमची मागणी आहे की या सर्वांवरती अॅट्रॉसिटी ऍक्ट नुसार अनुसूचित जाती प्रतिबंधक कायद्यान्वये, लँड माफियाच्या अन्वये आणि चारशे वीसचा गुन्हा यांच्यावर सगळ्यांवरती दाखल करावा. अक्रम खान असू द्यात, पार्थ पवार असू द्यात, शीतल तेजवानी असू द्यात आणि त्याच्यात सागर काळे असू द्यात, शिवाजी काळे हा अजितदादाचा पीए, त्याच्या मार्फत हा सगळा व्यवहार झालेला आहे. त्याची इन्क्वायरी सीबीआय मार्फत व्हावी ही आमची सर्वांची मागणी आहे. अन्यथा तीव्र आंदोलन जिल्हाधिकाऱ्यालयासमोर संपूर्ण महाराष्ट्र समाज या गायकवाड कुटुंबासाठी, या शिवाजी महाराजांच्या धर्मपत्नीच्या घरासाठी, या कुटुंबासाठी एकत्र येणार आणि तीव्र आंदोलन करणार.
अजित पवार, पवार, राजीनामा. अजित पवार, अजित पवार, पार्थ पवार, पार्थ पवार, अजित पवार, शीतल तेजवानी, शीतल तेजवानी. शंभर टक्के.
जागा
नाही कुणाच्या बापाची, आमच्या हक्काची, आमच्या हक्काची, आमच्या हक्काची. अजित पवारांचा राजीनामा. पवारांचा राजीनामा. पवारवर गुन्हा दाखल. छत्रपती शिवाजी.